पुण्यामध्ये नदीपात्रात राष्ट्रीय खेळाडू नितीन गायकवाड याची उडी मारून आत्महत्या. काय आहे प्रकरण जाणून घेऊयात. नमस्कार, मी गजाला सय्यद. क्रिकेट व व्हॉलीबॉल क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळविलेल्या राष्ट्रीय खेळाडू नितीन सुभाष गायकवाड याने अज्ञात कारणावरून सीना नदीच्या पात्रात उडी मारून आत्महत्या केल्याची घटना आज घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवार पेठमध्ये राहणाऱ्या नितीन गायकवाड हा दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेसातच्या सुमारास घरातून बाहेर गेला. तो रात्री उशिरापर्यंत घरी न परतल्याने सत्तावीस तारखेला मोहोळ पोलीस ठाण्यात नितीन गायकवाड बेपत्ता असल्याबाबत त्याचा भाऊ प्रवीण गायकवाड यांनी खबर दिली. दरम्यान अठ्ठावीस सप्टेंबर रोजी पावणे तीनच्या सुमारास नितीन गायकवाड याचा मृतदेह लांबोटी परिसरामध्ये सीना नदीच्या पात्रात आढळून आला. त्याचे प्रेत शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात आणले असून पोलीस ठाण्यात अज्ञात कारणामुळे नदीपात्रात उडी मारून आत्महत्या केल्याबाबतची नोंद करण्यात आली आहे. नितीन गायकवाड हा मोहोळ येथील एस टी स्टँडमधील पेपर विक्रेते सुभाष गायकवाड यांचा मुलगा असून महाराष्ट्रासह अन्य राज्यामध्ये व्हॉलीबॉल व क्रिकेट क्षेत्रामध्ये त्याने नावलौकिक मिळविला. त्याच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, तीन भाऊ असा परिवार आहे. नितीन गायकवाड यांनी आत्महत्या का केली हे अद्यापही स्पष्ट झालेले नाही. याबाबत अधिक तपास पुणे पोलीस करीत आहे.